नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 13 मार्च. आज आपलं सहावं ड्रिचिंग आहे, तेही पाटील बायोटेकचं आहे. आणि हे आपलं पाटील बायोटेकच्या प्रोडक्टमधलं कॅल्शियम नायट्रेट हे घेतलं आहे आपण. आणि दुसरं जे आहे ते आपण घेतलं आहे ती सल्फर घेतलं आहे, रिलीजर म्हणून आहे सल्फरचं सल्फर. त्यात आणखी तिसरंही ऑप्शन येतं ह्युमिक म्हणून, ह्युमिकचाही ऑप्शन आहे त्यात, हुमला म्हणून आहे. आणि तेही मुळीला सहाय्य करण्याचं काम करतं, मुळी वाढवण्याचं. आणि त्या किटचं नाव आहे अमृत प्लस ड्रिचिंग किट म्हणून इथं. ते सर्व पिकांवरती चालतं, ऊसावती, केळीवरती आणि सर्व पिकावरती चालतं. नंतर ना आपण पाण्यामध्ये योग्य असं मिश्रण केलं आणि फवाऱ्याच्या सहाय्याने ड्रिचिंग केली. नंतर ना आपण ड्रिचिंग चालू केली की एका झाडाला आपण साधारणतः 300 ते 400 मिली ओतलं का तर काही झाडांची हाईट कमी राहिली होती उन्हाच्या टेम्परेचरच्या अभावामुळं, त्यामुळं 300 ते 400 मिली ओतलं. ही जी ड्रिचिंग आहे ती आपली 6 नंबरची ड्रिचिंग आहे. तर धन्यवाद, व्हिडिओ बघितल्याबद्दल आभारी आहे मी आपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.